आजचा दिवस एवढा चांगला गेला. छोटे छोटे पोरांमध्ये खरंच दिवस पण छान जातो आणि एक मनाला अशी शांती भेटते का नाही, आपण लहान लहान पोरांना चांगलं शिक्षण देऊ शकतो. काय असतं बरं, तेवढीच एक अंगणवाडी सेविकेचं असं महत्व म्हणून समजलं जातं. लईच भारी वाटलं पण आज लहान लहान पोरांना शिकवताना. ही साडीला काय लागलं, चला घरची कामं आवरायची, पटपट जावं लागल. आवरलं का शिल्पा?
आला का मॅडम?
आला का मॅडम? म्हणजे
मग आता काय कोणी गावभर फिरतच राहत्या,
गावभर हिंडत राहता म्हणजे हे काय बोलणं झालं?
घरातलं काम कोण करेल?
अगं जरा नीट बोलत जा ना, मी घरी सकाळी स्वयंपाक करून गेलेली होती ना.
मग दिवसभर काम नसतं का?
दिवसभर काय काम नसतं, काय बोलते तू शिल्पा?
मग का नुसतं स्वयंपाक करायचा, त्या नवऱ्याचा कोण करल? तर नवरा तन तन करते तर बसलेला होता सकाळी, मीच त्यांना जेवण वाढून दिलं.
अगं पण मग त्यांना माहिती होतं का आज आम्ही ऑलरेडी काल रात्री भांडण झालं होतं दोघांचं. ते मला म्हणत होते की अंगणवाडी सेविका म्हणजे काय लय मोठं काम नाही, जाऊ नको. पण मला चांगलं वाटतं ना.
मग काय करायचंय, बसायचं घरात, घरातले काम करायचे. काय इथे शहाणपणा झाडत फिरत असतानाच ते याला हे सांग त्याला ते सांग, मला सेवी मी सेविका आहे, मी हे काम करते ते काम करते, बसायचं घरात.
काय शानपणा? ए तुला कळतं का अंगणवाडी सेविकेचं महत्व कळतं का तुला? ते सांग मला.
कसलं महत्व असेल दुसरी करतील, आपल्या आपल्या खानदानी बाहेर जाते नाही बाय बाबा, बाहेर कोणी जाते नाही.
खानदानी बाया म्हणजे खानदानी बाया फक्त दोन टाइम खातात झोपत्यात काय? हा
अहो तुम्ही मोठी जावे, तुम्ही त्यां- तुमचं काही कर्तव्य निभवतात का नाही? का सगळं लहान जावेकडूनच काढून घ्यायचं सगळं?
तू काय कर्तव्य निभावती घरामध्ये? तू एका माझ्या कामावरून एवढी बडबड करते का मला घरामध्ये?
मग करायचं काम. इथे काय मी एकटीने काय उक्त घेतलंय का तुमच्या नवऱ्याचं का तुमच्या पोरांचं का ना?
करायची कामं म्हणजे
मी नाही रिकामी करायला.
तुला कोणी सांगितलं करायला? तू सांगायचं तर माझ्या नवऱ्याला मी वाढायला रिकामी नाही, तुमच्या बायकोला फोन करा म्हणून.
मग सासरे किती तनतन करतात.
कोणता सा- ते सासऱ्याला बोला बरं इकडे, काय तनतन करता?
मामा या बरं इकडं, सांगा या बाईला समजून, एक कामाला हात नाही
हम्म. हॅलो,
काय तनतन करायचा प्रश्न?
लावत, एक कामाला असा हात नाही लावत, सगळं आपणच करा.
काय झालं? काय झालं
काय तनतन केलं माझं?
मी सांगितले यांना.
म्हणजे?
मी अंगणवाडी ग- सेविकेमध्ये जाते.
पण कायला जाते त्या अंगणवाडीमध्ये? काय त्या अंगणवाडीमध्ये काय तुम्हाला किती वेळेस सांगितलंय? हे पगार ना पाणी एवढं एवढं पगार येतो. हा?
अहो तीन हजार रुपये काय येणं आहे ना, पण तुम्हाला माहिती का ती सेवा किती महत्वाची असते?
या पोराचा शंभर पोचून त्या पोराचा पुंड तुई
अहो
हा नाही हेच उद्योग करता तिथं तुम्ही स्वतः.
येडच घरी, येडच घरी मरणाचे काम आपले.
अहो पण मी हे घरचे काम करून जात असते ना.
नाही मामा, कसले काय काम करते?
काय घरचे काम
उठते किती अं, सातला उठते, ते स्वयंपाक करते चुटूपुटू एवढं एवढं सास दोघांपुरता, आणि बाकीचं तर मीच करते सगळं.
काय करते का तू एवढं बडबड करू लागली? काय करून थकली एवढी? शानपणा करू नको, खणखण आवाज का- कानाखाली आवाज काढीन मी तुझ्या आता.
मोठे झाले म्हणून काय तुम्ही लगेच मारू नका मला.
अंगावर जाऊ नका.
मारू मारू
मामा बघा
हो
नका म्हणजे, मारू नका म्हणजे, हा
मला बी येत मग.
नाही नाही, वाद करू नका, शांत राहा जरा.
घरचे काम करून मला तमाशा आहे का हा?
तिला तेव्हा कामाचा लोड पडतोय, तो काम करू लागत आहे.
हा
काय कामाचा लोड पडला? मी दोन तास जाते, नऊ ते अकरा, नऊ ते अकरा तर हीच फक्त नवऱ्यासोबत आणि आई बापासोबत गप्पा मारता मारताच जाता.
इथं सासऱ्याचं वय झालं, त्यांची सेवा करायची सोडून लोकांची सेवा सेविका बनवून हिंडू राहिले.
हा?
अगं घरात दोन दोन आहेत, त्यांना काय लागत सेवा करायला? त्यांना काय हातामध्ये पाणी द्यावं लागत का? त्यांना काय बाथरूमला त्याला पोट द्यावं लागत? काय करावं लागतं एवढं?
थोडंफार पाय वगैरे दाबा लागतात, त्यांचं चक्कर येते, काही नाही.
मग हा.
अहो मग संध्याकाळी पाय बी दाबणं ठीक, पण तुम्हाला लेक असतं सुना पाय दाबतील का यांचे?
आता लेका नाही रे, लेकाचा सासरे नादा ते आहे.
लेक म्हणजे पोरगा,
आ, पोर पोर का ते मग
आणि ते अवलादी काय कामाचे मग?
ते असेच ना मग तुमच्यासाठीच ना ते, ते आमच्यासाठी का ते आमचे पोर तुमच्यासाठीच.
म्हणजे
मामा तुम्ही समजून सांगा, मी आता घरातलं करणार नाही.
एक टायमाला तुमच्या हात पाय दाबतील पण आमचे नाही दाबणार ते.
अहो मामा, पण मला एक सांगा, तुमचं काही काम करायला आम्ही नाही म्हणतो का?
हा.
मी नाही म्हंटले का? मग एवढी चावचाव कशासाठी? फक्त अंगणवाडीत कामाला जायचं नाही म्हणून. तुम्हाला माहिती का अंगणवाडी किती महत्वाची असती? त्या सरपंचाला फोन करा, सरपंच सांगाल किती महत्वाचं असतं म्हणून.
चार चौघ चार चौघ किती नाव ठेवताय.
किती पगार आणला तो आतापर्यंत आम्हाला दाखवला का?
अहो बा मामा, आता महिनाच झाला आणि त्याच्यामुळे तीन हजार रुपये पगार आता तीस तारखेला जमा होईल माझा.
किरकोळ एवढं पेमेंट कोणाला दिसत नाही आणि कोणाला दाखवत नाही बाई.
दिवसभर जाऊन बसायचं, दिवसभर जाऊन बसायचं.
काय बोला आता, त्या सरपंचाला फोन लावा, ते सांगतील अंगणवाडी सेविकेचं काय महत्व असतं.
काय ते सरपंच.
इकडून तिकडून ते मासे टुकुर टुकुर बघतच राहते बाईकडं.
हा का?
कोणते माणसं?
हा ते तिकडे ते तुमच्या काय म्हणतात ते टीचर लोक काय असतात ते बघत असतात.
अगं पण ते कसं शिकवतात ते बघ. तुला माहिती का अंगणवाडीमध्ये लहान लहान पोरांचे बालसंस्कार घडतात, त्यांना शाळेत कसं जायचं कसं बसायचं हे लहानपणापासून शिकवलं जातं. आणि किती महत्वाचे आहे तुला माहिती का? लाडक्या बहिणीचे तुम्हाला सगळ्यांच्या अकाउंटला पैसे येतात, ते कोणी फॉर्म भरले का? ते ते अंगणवाडी सेविकेनेच भरले ना.
राम राम.
ते भरले असतात ते लोकांचे काम.
बरं झाले सरपंच तुम्ही आले या.
हा?
मला एक सांगा, अंगणवाडी सेविकेचं महत्व काय असतं?
हा?
हा हा
काय महत्व असत? अहो ते महत्वाचं आहे म्हणून तर गावोगावी अंगणवाडी झाल्या ना.
ही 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 केव्हा केव्हाची केव्हाची बडबड करत होती?
झालं झालं काय? अहो तुमची जाऊबाई आहे नी.
केव्हाची बडबड करत होती?
अहो तुम्ही नीट झालं ना, तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट अंगावरच असं कसं
ओ
अंगावर तर
मामा
ओ ओ
म्हणजे
तुम्ही बोला ना.
अरे बाटू नका ना.
भांडू नका म्हणते, किती बडबड करते ते नाही दिसत का तुम्हाला?
बस काय बाप होतं तिच्या तिच्या अंगावर.
ओ बाबराव मी इकडं-
तिच्या अंगावर कुठे तिला कळतं का? कळतं का हा काय बोलती म्हणे? बाया बघायच्या म्हणते, माणसं बघायच्या म्हणे.
अहो तुम्ही तुम्ही गावाची सेवा करता ना, तुम्ही त्या यायचेच नाही. तुम्ही बारा इथं जा जावाला डायरेक्ट मारू राहिले, त्या पोरांनी तर जाऊन मारत असतील, काय कामाचे नाही तुम्ही.
कशामुळं कशामुळे तू काय बोलली आता? माणसं तोंड बघता म्हणे. हा ते माणसाचे तोंड बघायला जातो काय आम्ही?
ओ ओ ओ ओ बाबूराव अरे काय?
लोक नाव ठेवते चार चौघा.
अहो ते तिच्याही म्हणणं बरोबर.
अगं महाराष्ट्रामध्ये जेवढ्या अंगणवाडी सेविका आहेत ना तेवढ्या तुकतीन तुझ्यावर असेल त्या बाया तोंड बघायला जाता म्हटल्यावर त्यांना विचार अंगणवाडी सेविकेचं महत्व काय असतं, सरकारला विचार.
ए, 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 नीट बोलायचं जरा. काय तोंड बघायला म्हणजे काय प्रकार आहे हा? काय बोलू राहिली तू?
माझं एवढंच म्हणणे, घरात काम करायची जायचं नाही, सेवा करतील दुसरे लोक, आपल्या घरातल्या बायका नाही करतील.
ए सुन बाई, तू नको टाकायला ताण देऊ. बस तुला जेवढं होईल तेवढं कर.
मामांजी मला एक सांगा, शिक्षणाचं महत्व कळतं का तुम्हाला?
हा हा चांगले बरं चांगलं कर बाई कर.
हा
हो दे. ए बाई कर, तुला जेवढं होईल तेवढं.
मग तुम्ही ना भांडे धुण्याला बाई लावा, यांच्याकडून पेमेंट घ्या
हा लाईतो. हा
बाई ते सगळे काम मीच करते, तुला कोण करायला लावतं?
तीन हजार.
बा मला सांगा सरपंच, अंगणवाडी सेविका कशासाठी असते हो?
अहो तेच सांगतो, तू जरा शांत डोक्याने थांबशील का थोडीशी? तुझ्यापेक्षा पाच दहा वर्षांनी मोठी आहे जाऊबाई आहे ती. जाऊबाई ही सासूच्या ठिकाणी राहती.
अहो मग सासऱ्याची लाडकी ना, सासरा मी तसंच बाईला तिच्या पुढं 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 करतो.
बाबूराव तुम्हाला आकलीचा पत्ता आहे का नाही काही? अहो उलट मी तर हा चांगली गोष्ट, चांगली गोष्ट आहे तुमची सुनबाई.
अक्कल गाण ठेवले सगळी त्यांची सुना पुढं. हा कसं मुंडका आला होता बाईलावानी. अहो सासरा आहे का कोण आहे तुम्ही घरामध्ये?
आहे ना.
मामा तुम्ही बोला
काय
फार बाला म्हातारा केला तुम्ही.
ना नका
काय बात सासरा सासरा
काय सासरा म्हणजे सासरा आहे का तेवढ्या लायकीचा मग?
हा बघा ही बाई बाहेर.
जरा परे ना सोनाच्या ठिकाणी सोनं म्हणूनच राहा.
हा
अहो पण एवढ्या वेळची मी बोलत होते तेव्हा तुम्हाला शब्द नाही सुचले, ती म्हटल्यावर बरं शब्द सुचले तुम्हाला.
मामा बघितलं, दोन दिवस बाहेर नाही गेली बाई तर डायरेक्ट लायकी काढली तुमची.
हा ना, डायरेक्ट लाईक काढ.
अगं म्हणजे तू काड्या
बाकी तर बोललीच नव्हती.
अरे काय बाबूराव हे, अरे काय आहे?
काड्या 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 करायचं काम करते का? काड्या करायचं काम करते का?
अरे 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 अरे
हा काड्या घालायचं काम करते का?
शांत बसा.
हा
इकडं वा इकडं वा, अंगा कुदू नका.
अरे का तिकडे हो, तिकडे हो तिकडे. बाबूराव मी तुमचं घर चांगलं समजत होतो राव, हे काय हा?
नाही नाही, घर बिघडलं आमचं, घर घर बिघडलं बघ आमचं.
हट, हे चांगलं नाही गाड्या असं बिघडलं हे असं.
हम्म.
हा सरपंच देखता खुशाल तुम्ही एकमेकाला मारू राहिले.
अहो त्या नवऱ्या नवऱ्याला बी आहे ना, सासऱ्याला बी आहे ना, काय
त्यांना समजायला पाहिजे मोठे जावई नाही पाहायचं.
हा मग तुमच्या
सांगायचं? हा?
नवरा
म्हणण्याप्रमाणे कमी करून टाकू का अंगणवाडीतून? अंगणवाडी नको आहे का गावात?
नाही गावात राहू दे रांगण दुसरी बाई.
अरे येडपट न डोकं ठिकाणी ठेवा ना.
अरे पण दुसरी बाई भर ना,
पण एवढी बाई आहे का गावामध्ये शिकवणारी पोरांना?
दुसरी बाई भर.
हा
हा
त्या गोरख्याची बायको पाय आप चिडली ती बर.
कशाला?
आमच्या घरातल्या बायांना नका तुम्ही फुटला.
अरे असं नाही चालत ना, मला ती भरायचं आणि काढायचं ते ते राजकारण नाही करीत ना मी. जी बाई नेमावली ना शासनाने तिचं महत्व सांगतो मी तुम्हाला, दोन मिनिटात ऐका जरा. मला सांगायचं, तुला एक प्रश्न विचारतो, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते?
राजीव गांधी.
गप चक्रम कोणी काढता झिरो मार्क. कोण होते पंतप्रधान भारताचे पहिले पंतप्रधान, लाडके पंतप्रधान? त्यांना मुलं आवडायची.
इंदिरा गांधी, इंदिरा गांधी.
गप.
हा
ए इंदिरा गांधी पंडित
पंडित जवाहरलाल नेहरू.
हा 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 हा
जवाहरलाल नेहरू होते.
हा
बरोबर बरोबर.
हा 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 बरोबर बरोबर.
डोकं ठिकाणी आहे का?
अहो ते तर
मग
अरे त्यांनी काय म्हटलेले, मुलं ही देवाघरची फुलं आहे,
कळत नाही ना.
फुलं असतात.
अच्छा हा हा.
कळलं का? त्यांना मुलं खूप आवडायचे.
त्यांना आवडत होते जाऊ दे ना बाई आमच्या
आपल्याला काय ते
अरे मग तुझ्या जाऊबाई बिचारी सेवा भाव तिच्या याच्यामध्ये ते भगवंताची देणगी आहे, तिला त्या ठिकाणी नोकरी लागली, मुलांवर संस्कार घडवण्याचं काम अंगणवाडी सेविका करते.
म्हणजे लोकांच्या पोरा संस्कार करायचे आणि इकडं इकडं पाळणा हलवायचा नाही, इकडं पाहायला नाही पोरा आम्हाला.
अरे लोक तू कनी आडवं तिडं घुसू नको राव,
आडवं घुसू नका, पहिलेच सांगते मी
हा
आडवं घुसू नको, ऐकून घे थोडस.
तुम्हाला.
आणि पेमेंट किती? तीन हजार. तीन हजार काय होत?
अरे वाढेल ना, वाढेल ते पेमेंट. वा पहिलं दीडशे रुपये होतं माहितीये का तुला?
शंभर रुपये रोज. मग आता कमी झाला का आखी रोज?
हा दीडशे नाही आता वाढलं, वाढत शासनाचंच, नीट समजून घ्या. आणि दुसरी आई समजितो मी तर, जी पहिली घरातली घरातली आई आणि दोन नंबरची आई अंगणवाडी सेविका मुलांची ध्यानात धरा.
आणि चक्रभाऊ आणि तुम्ही घाबरू नका, यांना आहे ना, यांना मी सटकितो धरून चांगलं.
बरं बरं.
हा
कोण
अहो सरपंच, मला एकच म्हणायचंय, आता तुम्ही आता ह्या ज्या योजना आलेल्या होत्या सरकारकडनं, ज्या बांधकामाच्या बऱ्याच बऱ्याच योजना आलेल्या होत्या लाडक्या बहिणीच्या, हे सगळे फॉर्म तुमचे अंगणवाडी सेविका भरती, मग तुम्हाला तिथेच का बरं एवढं वावडं होतं?
हम्म. बरं, घरकुल योजना आहे, लाडकी बहीण योजना आहे, शासनाच्या खूप योजना आहे. अहो हा ना, अरे प्रचंड कष्ट आहे बरं.
आणि आपल्या घरामध्ये आता उद्या हिला पोर सोर झाला तर ही लगेच एखाद्या इंग्लिश मिडियम शाळेत नेऊन बसवणार आहे का?
मला एक समजत नाही, अहो आईच्या आईच्या पोटामध्ये बाळ वाढतं ना त्यावेळेसच अंगणवाडी सेविका काळजी घेते बाईचं किती महिना आहे, काय महिना आहे, निर्णय
हा खेडागावामध्ये हा सगळे डोस आपल्याला तिच्या इथं द्यावं लागता पोरांचे.
हा? अहो स्वतःची आई एवढी काळजी घेते, एवढी अंगणवाडी सेविका काळजी घेते आणि तू कुशल म्हणतो सोडून दे नोकरी, आणि तो काम करायचं जीवर आलं का? अरे तिला उद्या पगार वाढून देईल शासन आहे ना, ती घरामध्ये बाई माणूस ठेवील कामाला.
एक काम करा, मला बी अंगणवाडीची सेविका बनवा.
तुला काय भात खायचा आहे का आता?
हा हिला डाळ भात शिजव, खिचडी शिजवायला.
मलाही बनवा अंगणवाडी सेविका आहे, सेविका एक ना तुझ्या घरामध्ये.
सरपंच हिला ना खिचडी शिजवायला.
नाही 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 अरे तुझी जाव काय, तू काय एक दात नको काढू खुशाल.
हा
जाऊ का मी आता?
मग ते मामा कसं मध्ये खिचडी शिजवायला, आता मी खिचडी शिजवायला जाऊ तिथं.
अरे ते आडवं बोलू राहिलं.
अहो सरपंच, हिला घरातलाच होत नाही, हिला घरामध्ये आहे ते पीठ भिजवता येत नाही.
कसलं मामा आहे.
एक दिवस तिला पीठ भिजवायला लावलं, तिने एवढं मोठं पाण्यामध्ये पिठामध्ये पाणी वतलं, दिरडे करायच्या लायकीचं ठेवलं नाही ते, आणि हिला काय खिचडी शिजवता येणार आहे? ही पिठलं गहू गहू घालून ते तांदळाचं
जाऊ द्या
हम्म.
जाऊ द्या साहेबा, समजून उमजून घ्या तुम्ही. तू घरातली सेवा कर आणि ती अंगणवाडी सेवा करतील. बरं तिथून आलं काही काम करतात ना थोडंफार, का काहीच करीत नाही?
काय करत नाही आता, मी बी जाईन बाहेर जॉबला, त्यांचं त्यांचं करू द्या.
चालेल, तू बी जॉब कर, सेवा कर. अहो सेवा करण्यासाठीच माणसाचा जन्म झालेला आहे माहितीये का? सेवेमध्येच आनंद आहे.
बरोबर.
मानव सेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे.
शेवा हा.
आणि मुलं ही देवाघरची फुलं आहे, मी मगाशीच बोललो तुम्हाला.
बरोबर तुम्ही म्हणते बरोबर.
त्या मुलांवर संस्कार करणारी बाई येते अंगणवाडी सेविका. मी तो होतो एका गावा एका गावात दोन दोन तीन तीन अंगणवाड्या पाहिजेत आणि एका एका बाईला दहा दहा वीस वीस मुलं अशी शिकवायला दिले पाहिजेत.
हम्म. बरोबर.
खरंच दिले पाहिजे.
मला वाटतं एका बाईला दोन दहा दहा वीस वीस पोरं पाहिजे होतं
कशाला
आता ते
अंगणवाडी का बनवायला.
तुम्ही येडे का हो मामांजी? मला सांगा बरं, तुमच्या डोक्यामध्ये नुसते पोरं होणं पोरं काढणं लफडे हेच घुसलेलं आहे. चांगलं काहीतरी घ्या ना.
अरे बाबराव, म्हणजे दहा दहा मुलं जर असले तर त्या बाईला नीट व्यवस्थित त्यांचं वालं शिक्षण देता
अंगणवाडी सेविकेचं महत्व सांगताय सरपंच तुम्हाला.
शिकवता येतं, शिकवता येतं.
येईल, नीट त्यांना गाणे म्हणता येईल, गोष्टी सांगता येईल. आता एक बाई पंचवीस मुलं जर असले तर कसं शिकवेल?
हा बरोबर. हम्म.
म्हणून ती माझं मनोगत मी व्यक्त केलं या ठिकाणी.
या गोट्या किती?
बरं आता भांडणार नाही नाही तो पुढं जाऊ का मग मी?
हा
बाई काय
मी पण सेविका बनणार आहे आता, मला पण जायचं सेविका बनायला.
हा हा चालेल चालेल, पण भांडू नको असं. हा सर
हा, आणि ना ते ते डंगरी शाळेत आहे ना एक टीचरची जागा, ती मला देऊन टाक.
ते पाहिलं ना मी, फक्त तुम्ही भांडू नका.
बा आता डंगर शाळेमध्ये शिकवायला हिला जायचं
आता मी सांगितलं ना, सेवा भावेसाठीच माणसाचा जन्म.
जा दे तू अंगणवाडीत राहते, डांगर शाळा शिकवेल ती,
चला येऊ का बाबूराव?
कसं कर
रात्री शिकवेल.
चल गावात सप्तेची मीटिंग आहे, सप्ताह व्हायचा आहे.
डांगर शाळा रात्री राहते.
त्यांना कुठं नेता?
भाऊ मला इकडे पाहू दे ना बाबा.
चल येऊ का मग मी?
हा वर्गात ये व्यवस्थित काढू गावातून.
हा जा
ठीक आहे ठीक आहे, येतो.
हा ये.
आता हिला डंगर शाळेमध्ये काम बघा.
आता काय करा तुम्ही, काय करा ऐक.
हा सेविका म्हणून जाईन मी तिथं असं.
हा ऐका, अं, तू ना डेला राह अं, अंगणवाडीला आणि तू नाईटला राह का आला डांगर
हा
हा चालेल, डंगरी शाळेत.
शाळा शिकवायला.
चालेल.
म्हणजे मग काय मी राहतो घरी मावल मावल राख ना.
आणि तुम्ही कुठे जाता? राखणदार का?
कोणी विचारलं तर मला
म्हणजे बरं आहे. अगं डंगरी शाळेत शिकायला त्यांना सांगायचं दुपारचा टायमिंग, रात्रीचं जायचं नाही डंगरी शाळेत शिकवायला.
नाही नाही डगरी शाळा ही रात्रीची राहते एकदम.
दुपार सात ते दहा वाजेपर्यंतच घ्यायचे,
हा बघ.
हा
दहा वाजता सोडून घरी यायचं. भले मी संध्याकाळचा स्वयंपाक बिंपाक करून ठेवून, पण ते म्हातारे कोतारे ना हे यांच्यासारखे जर असले तर मग तर वाटोळच आहे तुझं.
हो मग बारा एकच शाळा सुटायला.
पाय सासरा आहे का कोण आहे तेच कळत नाही मला कधी कधी.
तर त्याला लिहिता येत नाही ना, मग ते राव राव म्हणून लिहायला लावायचं.
हा मग ते असं हाताला धरायला लावी तर असं गिरवायला लावी द्या घे
एक हा.
नाही नाही, मी त्यांना करेल हँडल तसले, मी दिलं असे रपा रप दिल मारून.
हा.
म्हातारे ना.
मग काय करता आता, शिकतच नसेल
धन्य रे भो तुम्ही सासून एक आणि सासरा एक.
अगं मारायची नाही ग, मारती नाही ग, मारती नाही त्यांना. ते प्रौढ प्रौढ राहते ते ना.
मग कसे शिकायचे ते?
प्रौढ राहता ऐक
हा असं ते म्हातारे माणसं राहते.
परत जाऊन तरी मला सेविका म्हणून जायचं. हा,
हा जाय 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 जाय. तो तो कल्याण होत.
त्यांची सेविका का? त्यापेक्षा एखाद्या अंगणवाडी सेविकामध्ये काम बघू आपण परत. एखादी का असेल ना आपल्या इथं, आणि आणखीन एखादी ओपन करायला लावू. एक मग हा हा का अचानक वाडीला मग
अचानक वाडीला खोलली बरं का एक अंगणवाडी मोठी अचानक वाडीला. हा.
बरं जाऊ द्या त्यांना, तेवढं करा, मी चहा ठेवते दोघांना.
अचानक खोललेली असेल तिथं. हा चांगला ठेव आणि गुळाचा ठेव, साखरेचा ठेवू नको. त्या सासऱ्याला शुगर आहे, सासऱ्याला सहन नसून होत चांगलं कोणतं कोणाच झालेलं.
हम्म. हम्म.
पोटात दुखत होतं लई, अंगणवाडी सेविकेत कामाला जात होते तर दिले असं लहान पिन मारून.
बरं मी काय आता जाते तर बाकी येताना जरा मटण ते वाटाणे हे आणि काय करे जरा आपल्याला खायला.
कशाला? अहो ते पोरांना महिन्याचं द्यावं लागत असतं ते खायला.
अगं गज गज टोकेल राहतोय, कोण राहते पाहायला.
नाही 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 पण आपल्याला पगार येतो ना, आपल्याला काम करायचं नित्यंत काम करायचं नाही तर काम करायचं नाही.
मला तुला
लुबाडाचं जर खायचं असतं तर मग आपण घरी नसतं आणलं का सुकड्या बिकड्या काय काय असतं ते.
मला ते लय आवडतं मठ कुळीत वाटाणे तांदूळ तांदूळ.
एखादं तुम्हाला ते लहान आहे तुमच्या लेकीच्या पोरगा बालवडी टाकायला त्याला दर महिन्याला आलं का मग त्याचा का आपण तिथून काही आणणार नाही.
आता लेकी म्हणजे लेकीचे पोर तिकडून त्यांच्या गावावरून इकडे आणून शिकायला का बरं आपलेच झाले तर आपल्याला टाकता येणार नाही का?
आपण शिकायला आणू इकडं, मग आपलं झाल्यावर बघता येईल ना.
का होतील आपल्याला. हं.
त्याला मी जाते कामात बघ ते बघू त्याला काय करायचं ते.
बर चालेल.
हा बसा तुम्ही तोंड घेऊन.
हा.